नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर आज आहे रविवार आणि आज पावसाची भुरभुर सकाळपासून सुरूच होती. त्यात ठरला आमचा प्लॅन मिसळ खाण्याचा आणि आम्ही दोघंही निघतोच. तेच आहे आमची चिमुकली मागे लागली, मी पण येणार, मी पण येणार करत. मग काय, घेतलं हाफ तिकीटमध्ये आणि निघालो आम्ही. अनिकाची एक्साइटमेंट बघताय ना? बाहेर जायचं म्हणलं की Anika अशीच एक्सायटेड असते. तर आम्ही चाललो आहोत आज मिसळ खायला. रविवार म्हणजे मिसळप्रेमींसाठी मिसळवारच असतो. तर आम्ही आज आलो आहोत पुण्यातील प्रसिद्ध आणि अतिशय तिखट म्हणून ओळखले जाणारी नेवाळे मिसळ इथे. ही सन एकोणीसशे पंचेचाळीसपासून सुरू आहे. इथला ॲम्बियन्स आणि ओव्हरऑल व्ह्यू पाहताच तुम्हाला कळेल की ही मिसळ किती जुनी आहे. आणि काही क्षणातच एक वाफाळलेली मिसळ मस्त आमच्यासमोर आली. तसं पाहायला गेलं तर जरी ही मिसळ तिखट असेल तरी यातील कांदे आणि पोह्यामुळे याचा गोडवा टिकून राहतो. आणि इथली मिसळ खाल्ल्यामुळे कुठल्याही प्रकारची ॲसिडिटी किंवा जळजळ होणे, करपट ढेकर येणे अशा प्रकारचा त्रास नंतर जाणवला नाही. या मिसळची किंमत आहे नव्वद रुपये, which is quite okay for this taste. तर जर तुम्ही चिंचवड साईडला आला आहात तर मोरी मोरया गोसावी मंदिराजवळ असलेली नेवाळे मिसळ नक्कीच ट्राय करा. त्यांची मिसळ तर स्पेशल आहेच, पण त्याबरोबर तिथे मिळणारे बटाटा भजीसुद्धा खूप छान वाटले. तेवढेच क्रिस्पी आणि टेस्टी होते. तुम्हाला सुद्धा जर मिसळ आवडत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मला तुमचा फेवरेट स्पॉट सांगा मिसळ खाण्याचा. बाय बाय आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.